जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. मित्रांनो, या अभंगाचा अर्थ आहे, धन मिळवणे वाईट नाही, पण सन्मार्गाने प्रामाणिकपणे धन गोळा करणे आणि त्याचा सदुपयोग करणे हे खरे श्रेष्ठ जीवन. असे केल्यानेच उन्नती होते. केवळ पैसा असून उपयोग नाही, तर तो कसा वापरला हेही महत्त्वाचे आहे. नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक सचिन गीते आपल्या सगळ्यांचे स्वागत करतोय आपल्या नाद माय मराठीचा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज जरासा हटके विषय घेऊन मी तुमच्या समोर आलोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला धनाने आणि मनाने श्रीमंत होण्यासाठी बनवलाय. चला तर मग मंडळी, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर संवाद साधणार आहोत. तो म्हणजे आपली बदलती जीवनशैली आणि त्यातून उद्भवणाऱ्या आर्थिक अडचणी. आजचं युग मित्रांनो, हे दिसण्यासाठी जगण्याचं युग झालं आहे. सोशल मीडियावर फोटो टाकायचा आणि लाईक्स आणि कमेंट्स मिळवायच्या, यासाठी कित्येक जण स्वतःचं बजेट, त्यांची खरी गरज आणि भविष्याचा विचार सोडून देतात. समर्थ रामदास स्वामी म्हणतायत, वस्त्र जितकं आवश्यक तितकंच घ्या अंगावरी, गरजेचा विसर पडे झाली फजिती सारी. आज प्रत्येकाला ब्रँडेड कपडे हवेत, गाडी नवीन पाहिजे, गॅजेट्स महागडी हवीत आणि हे सगळं केवळ इतरांना दाखवण्यासाठी. आणि हे करताना आपण कधी लक्षात घेतो का की आपले खर्च सुटले आहेत, बचत उरली नाही, उलट क्रेडिट कार्डवर कर्ज, EMIचं ओझं आणि मनात अस्वस्थता. वॉरेन बफे कोण आहेत? वॉरेन बफे जगातील सर्वात यशस्वी गुंतवणूकदार वॉरेन बफे यांनी किती साधं जीवन जगलं हे आपण बघितलं पाहिजे. त्यांनी 1958मध्ये घेतलेलं एक छोटंसं घर अजूनही त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे. त्यांचं मत असं आहे, buy what you need, not what others admire. Warren Buffett यांनी श्रीमंतीत नव्हे तर आनंदात जगण्यासाठी सांगितलेले काही मंत्र. एक, कार खरेदी म्हणजे पांढरा हत्ती पोसणे. मित्रांनो, नवीन कार घेतली की शोरूममधून बाहेर पडताना ती लगेच 20 ते 30% डिप्रिएट होते. याचाच अर्थ 5 वर्षात तिची किंमत अर्ध्याहून कमी होते. वॉरेन बफे म्हणतात, वापरलेली कार घ्या, कारण कार हवी चालवण्यासाठी, दाखवण्यासाठी नव्हे. 2, क्रेडिट कार्डचं मायाजाल. क्रेडिट कार्ड सारख्या सुविधा आपल्याला हळूहळू गुलाम करतात. आधी वापर करा, नंतर भरून काढा, ही सवय आपल्या आर्थिक मरणाची नांदी ठरते. संत एकनाथ महाराज म्हणतात, ऋण घेऊन वैभव दाखवे तो पुढे काळ खाई, व्याजाचे जाळे पडती मग शुद्ध हरपून जाई. बफे यांचा स्पष्ट इशारा आहे की क्रेडिट कार्ड सावधपणे वापरा आणि शक्य असेल तर टाळा.
3. लॉटरी, जुगार, झटपट श्रीमंतीचा भ्रम. आजचा तरुण वर्ग लॉटरी, ट्रेडिंग, बेटिंग ॲप्स यामध्ये झटपट श्रीमंती शोधतो आहे.
पण हे वाटतं तितकं सोपं नाही.
झटपट धनाचे स्वप्न पाहुनी सुख न पाहे दुःख ओढी. संत तुकाराम महाराज यांचा हा अभंग समजावून घ्या. बफे म्हणतात, श्रीमंतीसाठी शॉर्टकट नाही, तर मेहनत, शिस्त आणि संयम हाच श्रीमंत बनवण्यासाठीचा खरा मार्ग आहे. नंबर 4, गरज नाही तरी मोठे घर हा वेडेपणा. आपली गरज 1 BHKची आहे, पण आपण घेतो आहे 2 BHK. कारण काय? समाजाला दाखवायला. मोठं घर, महाग सजावट, हप्ते, लोन, शेवटी घर राहतं आणि आपण उधार खात्यात गुरफटतो. नंबर 5, बडे जावासाठी खरेदी हा मूर्खपणा. दिसणं मोठं वाटे, पण शहाणपण हरवते. बडे जावासाठी घेतलेले निर्णय पुढे जखमा देतात. आज आपण जे काही घेतो त्यात खरी गरज किती आणि फक्त दाखवण्यासाठी घेतलेलं किती, या प्रश्नाचं प्रामाणिकपणे उत्तर शोधा आणि त्यानुसार वागा. वॉरेन बफे यांचा मंत्र, बचत आधी, खर्च नंतर. ईर्षेपोटी खरेदी टाळा. क्रेडिट कार्डवर जगू नका. साधेपणातच खरं वैभव आहे. मित्रांनो, आज खरं वैभव म्हणजे शहाणपणाने जगणं. दाखवण्यासाठी नव्हे, जगण्यासाठी जगायला शिका. वॉरेन बफे यांचे विचार हे केवळ गुंतवणुकीसाठी नसून जाणीवपूर्वक आणि विवेकी जीवन जगण्यासाठीही एक दीपस्तंभासारखे आहेत. श्रीमंत तोच जो गरजेवर समाधानी, उधळपट्टीत सापडतो जो माणूस गर्विष्ठ व मनमानी. मित्रांनो, संपत्ती मिळवणे वाईट नाही, परंतु ती संपत्ती अनावश्यक ठिकाणी खर्च करणे हे नक्कीच वाईट आहे. खरेपणा, विवेक आणि इतरांची सेवा हीच खरी श्रीमंती आहे. आपल्या जीवनाला आदर्श बनवणारी ही श्रीमंती स्वीकारायला काय हरकत आहे? व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका.